गणपती बाप्पा.
एक दोन फोटो झाले, भरपूर झाले फोटो.
उद्घाटन आज झाले. आणि तुमचा दुसरा प्रश्न होता की ह्या समाविष्ट गावांमध्ये जे आम्हाला हा भाग इथे समाविष्ट झालेला आहे त्याच्यामध्ये कामाचा खूप मोठा पाठपुरावा करावा लागणार आहे. खूप मोठं परिसर आहे. खंडोबा माळ असेल, हा सगळा निंबाळकर भाग असेल, साठेवस्ती असेल किंवा हा संपूर्ण भाग बऱ्या अंशी अविकसित आहे. याला पूर्ण विकास करण्यासाठी अतिशय मेहनत आम्हाला सर्वांना करावं लागणार आहे. पण येणाऱ्या काळामध्ये सुदैवाने जर ह्या सर्वांनी आम्हाला बहुमूल्य मत आपलं दिलं आणि निवडून दिलं तर ह्या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा करून ह्या भागातला कायापालट केल्याशिवाय राहणार नाही. स्वाभाविकपणे आमच्या आपल्या धानोरीमध्ये जो उर्वरित धानोरी प्रभाग एक जुना जो होता त्याच्यामध्ये जे आम्ही काम केलं बऱ्यापैकी, अर्थात कामं संपत नसतात, परंतु इथे बिलकुलच सुरुवातीपासूनच आपल्याला तयारी करावं लागणार आहे. ड्रेनेज लाईनपासून, पाण्याच्या लाईनीपासून, पाण्याच्या टाक्यापासून तर सगळंच म्हणजे विद्युतच्या सगळ्या स्ट्रीट लाईट असेल सगळंच करावं लागणार. त्यामुळे इथं खूपच काम आहे, पण अतिशय चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू आणि ह्या लोकांना अतिशय चांगला रिझल्ट देऊ एवढं मात्र नक्की.
धन्यवाद. दादांबद्दल काय वाटतं?
या ना.
या निंबाळकर नगर परिसरामध्ये आता नव्याने समाविष्ट झालेला आमचा हा निंबाळकर नगर परिसर किंवा लोहगाव असेल, या ठिकाणी बऱ्याचशा आमच्या नागरिकांच्या समस्या आहेत. रस्त्याची सर्वात मोठी समस्या आहे, त्याचबरोबर स्ट्रीट लाईटची समस्या असेल, कचऱ्याची समस्या असेल, पाण्याची समस्या असेल. या ठिकाणी गेले 15-20 वर्षापासून जे नागरिक आम्ही या ठिकाणी राहतो आहे, परंतु या सर्व गोष्टीपासून आम्ही सर्वजण वंचित आहोत. तर आता नव्यानं समाविष्ट झाल्यामुळे या ठिकाणी प्रभाग क्रमांक 1चे नगरसेवक अनिल बॉबीदादा टिंगरे यांच्याशी या ठिकाणी आजी माजी सैनिक संघटना निंबाळकर नगर आम्ही त्यांच्याशी संपर्क केल्यानंतर या ठिकाणच्या सर्व समस्या आम्ही दादांना सांगितल्या आणि दादांनी एक 8 ते 10 दिवसात जे जे काम त्वरित होण्यासारखं आहे त्याच्यावरती ॲक्शन मोडवरती येऊन आज या ठिकाणी विद्युत जे अंडरग्राऊंड लाईटीचं काम याचं उद्घाटन केलेलं आहे. त्याचबरोबर नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आरोग्य शिबिराची गाडीसुद्धा या ठिकाणी दादाबरोबर येताना घेऊन आलेले आहेत आणि त्याचंही या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. तरी दादांनी येणाऱ्या काळात या ठिकाणच्या समस्या सोडवण्यासाठी जे जे काही परिश्रम करावे लागतील, कष्ट करावे लागतील त्याची हमी भरलेली आहे की येणाऱ्या काळात आम्ही तुमच्यासाठी फंड उपलब्ध करून या ठिकाणच्या ज्या ज्या नागरिकांच्या समस्या आहेत त्या समस्या आम्ही मार्गी लावू, अशी त्यांनी या ठिकाणी या निंबाळकर नगर परिसरातील नागरिकांना आश्वस्त केलेलं आहे. याबद्दल निंबाळकर नगर परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीने तसेच आजी माजी सैनिक संघटना निंबाळकर नगर यांच्या वतीनं आम्ही दादांच्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो. Thank you.
आजी माजी सैनिक संघटना निंबाळकर नगर याचे अध्यक्ष म्हणून मी आपणाला सर्व नागरिकांना आश्वस्त करण्याचा सांगतो की आम्ही सर्वांनी एक दिवशी मीटिंग घेतली. त्या दिवशी की सर्वांच्या समोर एकच प्रॉब्लेम उभा राहिला की जवळजवळ आम्ही 10 ते 12 वर्षे ह्या एरियामध्ये मी राहतो, तरीसुद्धा ज्या बेसिक अडचणी होत्या त्याचा खूपच त्रास होत होता. म्हणून आम्ही सर्वांनी हा निर्णय सैनिकांनी घेतला की आपण एकत्र येऊ आणि काही ठिकाणी अशा ठिकाणी पोहोचू की ज्या ठिकाणी आपल्या समस्यांना थोडंसं ऐकलं जाईल. तर आम्ही सर्वांनी निर्णय हा घेतला की बाबा जे लेटेस्ट आपल्या कामाचे आउटपुट पाहून आम्ही बॉबीदादा टिंगरे यांच्या ऑफिसला गेलो. गेलो म्हणण्यापेक्षा त्यांनी आम्ही MSEB ऑफिसला गेलो होतो. त्या दिवशी त्यांनी स्वतः आम्हाला फोन केला की तुम्ही ऑफिसला जाण्यापेक्षा माझ्याकडे या. तर मी त्याला साक्षी आहे की यांनी स्वतः सर्व त्यांची जी टीम आहे त्यांना स्वतः फोन करून पूर आउटपुट घेतलेला आहे. तरी त्या दादांचं मी धन्यवाद करतो आणि पूर्ण आपल्या निंबाळकर नगरवासियांना मी थोडंसं एक अध्यक्ष म्हणून सांगू इच्छितो की आपण सर्वांनीही थोडंसं फॉलोअप घ्यावं आणि सर्वांना चाललेल्या इलेक्शनमध्ये थोडंसं सपोर्ट करावा, ताकी आपणाला उद्या बोलण्यासाठी त्यांच्यासाठी आपण सर्वांनी जागा ठेवावी, अशी माझी नम्र विनंती आहे की आणि सैनिकांना एकच रिक्वेस्ट आहे की सर्वांनी या येणाऱ्या इलेक्शनमध्ये थोडंसं सपोर्ट करावा. Thank you, धन्यवाद.
आज या ठिकाणी आजी माजी संघटनेच्या वतीने आणि निंबाळकर नगर रहिवाशांच्या वतीने काही समस्या आम्ही बॉबीदादांच्या पुढे मांडल्या होत्या एक आठवड्यापूर्वीच, परंतु तात्काळ निर्णय घेण्याची क्षमता असलेले हे नेते खरोखरच त्या गोष्टीला पूरक झालेले आहेत आणि त्यांच्यामार्फत या भागातील सर्वात कठीण समस्या, अत्यंत आवश्यक अशी समस्या ही विजेची समस्या होती, त्याकडे त्यांनी लक्ष दिलं आणि अंडरग्राऊंड लाईट करून देण्यासंदर्भात आपण वेळोवेळी MSEBकडे पाठपुरावा करत होतो, परंतु आपल्याला ते यश येत नव्हतं. परंतु बॉबीदादाच्या मार्फत आपण या गोष्टीपर्यंत पोहोचलो आणि ती गोष्ट आपल्याला हे पूर्ण करून मिळते याचा सार्थ अभिमान वाटतो आणि याबद्दल मी बॉबीदादांचा आभार व्यक्त करतो.
आणि आज दादा इथे आल्याबद्दल त्यांचं सर्व निंबाळकर नगरवासियांतर्फे खूप खूप अभिनंदन, खूप खूप स्वागत. आणि म्हणजे आमच्या इथे रोड आणि पाणी समस्या आणि लाईट समस्या खूप दिवसापासून आहेत. त्यांचं निवारण दादानी करावं हीच आमची अपेक्षा आहे पूर्ण निंबाळकर नगर वासियातर्फे. आणि खूप खूप धन्यवाद.